नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तळगाव पैकी भोगुलकरवाडी नजीक दुचाकी आणि इर्टिकाचा अपघात, एक जण ठार, एक जखमी. तळगाव पैकी भोगुलकरवाडी फाट्याच्या अलीकडे आज सकाळी दुचाकी आणि इर्टिका कारमध्ये अपघात झाला. पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार विष्णू दामोदर म्हस्कर आणि वासुदेव आबा पाटील, दोघे राहणार बावेली, हे त्यांच्या मोटारसायकल क्रमांक MH 09 EC 4882 वरून दुर्गमानवड ते तळगाव रोडने कोल्हापूरकडे जात असताना तळगावपैकी भोगुलकरवाडी फाट्याच्या अलीकडे मारुती सुझुकी कंपनीची अभिजित सागावकर यांची इर्टिका गाडी नंबर MH 09 GF 9213ची धडक बसली. या अपघातामध्ये दुचाकीवरील विष्णू दामोदर म्हस्कर, वय वर्ष 65, मुळगाव बावेली, तालुका गगनबावडा व वासुदेव आबा पाटील, वय वर्ष 60, राहणार बावेली हे जखमी झाले आहेत. सदर घटनेनंतर दोघांनाही ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे आणण्यात आले. विष्णू म्हस्कर यांना डोकीस उजव्या बाजूस व मांडीला मार लागल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे उपचाराकरिता दाखल केले असता डॉक्टरांनी मयत झाल्याचे सांगितले. तसेच वासुदेव आबा पाटील यांच्या मांडीला जखम झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी CPR Kolhapur येथे पाठवण्यात आले आहे. अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Krishnath Yadav व कृष्णात खामकर करीत आहेत.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.